यंदा श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आलेली आहे. 26 ऑगस्टला श्रावणी सोमवार आहे चौथा आणि त्याच दिवशी जन्माष्टमी सुद्धा आहे. म्हणूनच एक शंका उपस्थित झाली आणि ती म्हणजे जन्माष्टमीचा उपवास तर दुसऱ्या दिवशीपर्यंत केला जातो, बरोबर? आणि श्रावणी सोमवारचा उपवास तर त्याच दिवशी सोडला जातो. मग आता दोन्ही व्रत एकाच दिवशी आल्याने नक्की कोणता उपवास कधी सोडावा हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. आणि याच प्रश्नाचं शास्त्रसंमत उत्तर काय आहे, शास्त्र काय सांगतं ते आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्हाला असं वाटेल की सारखं सारखं सबस्क्राईब करा असं का सांगतात, कारण तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही छोटीशी आठवण आणि प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया आपल्या मुख्य प्रश्नाकडे. संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात आणि यापैकीच एक म्हणजे जन्माष्टमी. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. shravan वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. यंदा 2024 मध्ये 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी अर्थात गोपाळकाला साजरा केला जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचं महत्त्व वाढलंय. श्रावणी सोमवारी शिवपूजन केलं जातं, बरोबर? आणि जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांमध्ये उपवासही केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. कोणता उपवास कधी करायचा, कधी सोडायचा, कशा प्रकारे करायचा असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. कारण श्रावणी सोमवारचा उपवास हा त्याच दिवशी सोडला जातो. पण आता जर श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल ना, कारण जन्माष्टमीचा तर अहोरात्र केला जाणारा उपवास आहे. पण तुम्ही काळजी करू नका, कारण Lokmat Bhakti तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येतच असते आणि आजही तुमच्या याही प्रश्नाचं उत्तर घेऊन Lokmat Bhakti आलेला आहे. शास्त्रामध्ये या कोड्याचंही उत्तर आहे. आता काही जणांच्या मते श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजेच अवघ्राण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही बरं का, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवासही सुटू शकतो ना. मग अशा परिस्थितीत काय करायचं, तर शास्त्रामध्ये याबाबतचा उल्लेख आहे. शास्त्र असं सांगतं की एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो.
आपो वा अशितम अनशितंच. कारण पाणी जे असतं ते उपवासाला चालतं आणि पारण्यालाही चालतं, अर्थात उपवास सोडण्यालाही चालतं. असा वेदमंत्र असल्यामुळेच ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी संध्याकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो आहे, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील. पण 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 इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्या प्रकृतीला झेपेल तसाच उपवास करायचा आहे. शरीराला यातना देऊन कुठल्याही प्रकारे उपवास करायचा नाही, कारण शरीराला यातना दिल्या म्हणजे देव प्रसन्न होतो असा अर्थ त्याचा नसतो. त्यामुळे हे दोन्ही व्रत करताना म्हणजे श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी करताना आपल्या प्रकृतीचा विचार करून मगच उपवास करावा आणि त्याच पद्धतीने उपवास सोडावा देखील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उपवासाच्या दिवशी तळलेले, तुपकट असे पदार्थ खाणं टाळावं, कारण त्यामुळे प्रकृतीला अपाय निर्माण होतो. उपवासामध्ये फळं जास्तीत जास्त खावी, दूध घ्यावं आणि भरपूर पाणी प्यावं. त्यामुळे हा उपवास आरोग्याला लाभदायक होतो आणि पुण्यदायी सुद्धा होतो. मंडळी, जन्माष्टमीचा उपवास करण्याबरोबरच तुमच्या घरी तुम्ही कृष्ण जन्म देखील करणार असाल. पण कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी, त्या पूजेमध्ये काय काय साहित्य असावं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, कारण आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर या संदर्भातला एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये संपूर्ण पूजा करून दाखवण्यात आली आहे, कृष्ण जन्म करून दाखवला आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आणि श्रावणी सोमवारची शिवामुठीची पूजा कशी करावी हे देखील तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आशा आहे तुमच्या मनातल्या श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमीच्या उपवासाचं कोडं तुम्हाला नक्कीच सुटलं असेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. उत्तर मिळालं असेल, तुमचं समाधान झालं असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आणखीन कोणकोणत्या गोष्टी जाणून घ्यायला तुम्हाला आवडतील हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.